तपनेश्वर स्मशानभूमी मंचर निघोटवाडी शेवाळवाडी ग्रामस्थांसाठी जी महत्त्वाची असणारी तपनेश्वर स्मशानभूमीमध्ये आपण उभे आहेत. येथे पुन्हा एकदा अंधश्रद्धेचा कळस झालेला दिसतोय. येथे अज्ञात व्यक्तीने, म्हणजे काल एक मयत झाली मंचरमधली आणि एक अज्ञात व्यक्तीने किंवा अज्ञात कोणतरी समाजकंटकाने येथे गुलाल टाकून, म्हणजे जे शवदाहिनी आहे जिथं मयत जाळतात त्या जवळ तिथे अज्ञात व्यक्तीने गुलाल आणि इतर बरंच अंधश्रद्धा निर्मूलनाला पूरक होईल असे साहित्य टाकल्याचे आढळून आले. म्हणजे एक महिन्यापूर्वी याबाबत घटना घडली होती. शेवाळवाडीचे एक ज्येष्ठ वयोवृद्ध बाबा वारले होते आणि तेथे सावडण्यासाठी लोकं आली आणि त्यावेळी तिथे त्यांना चाकू, लिंबू, बाहुली, गुलाल, बुक्का, परत बरंच म्हणजे अंधश्रद्धेला पूरक होईना असे साहित्य आढळून आलं. त्यावेळी अनेकांनी या प्रकाराबाबत संताप व्यक्त केला आणि सांगितलं की माणूस मृत्यू पावल्यानंतर सुद्धा त्याच्या मागे काही समाजकंटक असतात किंवा काही अंधश्रद्धेच्या माध्यमातून काही वेगळ्या पद्धतीने एक जादूटोण्यासारखा प्रकार काढण्याचा प्रकार झाला. त्यावेळी अनेकांनी संताप व्यक्त केला आणि पुन्हा मंचरची जी स्मशानभूमी आहे तेथे आता आपण उभे आहे आणि तेथे अज्ञात व्यक्तीने गुलाल टाकून पूजा, अघोरी पूजा केल्यासारखं वास्तव आहे. त्यामुळे अनेकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आणि असे प्रकार का घडतात किंवा कोण करतंय याचा शोध घेणं महत्त्वाचं आहे. एक महिन्यापूर्वी ज्यावेळेस ही घटना घडली आणि Ambegaon Varta वृत्तवाहिनीने ही घटना उघडकीस आणली, त्यावेळेस मंचर नगर पंचायत प्रशासनाने तातडीने येथे कॅमेरे लावले आहेत बघा. म्हणजे अशा घटना होऊ नये यासाठी कॅमेरे लावले आहेत. हे समोर कॅमेरे दिसतात बघा. आता हे कॅमेऱ्याच्या समोर आहे आपण, इथे कॅमेरे लावले आहेत. साधारण एक किती कॅमेरे लावले सगळे? 5 कॅमेरे लावलेत बघा. एक हा इकडं जे आता इलेक्ट्रिक शवदाहिनी होणार आहे तर तिथे सुद्धा आता लावून ठेवलेले आहेत. मंचर नगर पंचायतीने तातडीने कार्यवाही केली. ज्यावेळेस Ambegaon Vartaला बातमी आली का इथे कॅमेरे नसल्यामुळे अशा घटना घडतात, त्यासाठी मंचर नगर पंचायतीचे CO Govind Jadhav यांनी तत्परतेने तातडीने कॅमेरे बसवले आणि हे कॅमेरे समोर दिसतात.
तर पुन्हा अशी घटना घडल्याची बातमी वेगाने वाऱ्यासारखी मंचर शहरात पसरली का इथं गुलाल टाकला, हळद बुक्कू लिंबू ठेवलं आणि पुन्हा अघोरी पूजा किंवा अंधश्रद्धेला पूरक होईना असा प्रकार घडला. म्हणून येथील जे तपनेश्वर स्मशानभूमी आहे तिथे आलो असता समोर आता CCTV camera आहे, जे ऑपरेटर किंवा जे संपूर्ण टीम आली आहे, कारण रात्री इथं घटना घडल्यामुळं नेमकं काय घडलंय किंवा कशा पद्धतीने झालंय किंवा तिथे कोण आलं होतं याचा शोध घेण्यासाठी कॅमेरा चेक करण्यासाठी आतमध्ये गेलो असता, म्हणजे त्याला काय म्हणतात कॅमेऱ्याला, काय म्हणायचं त्याला, हा NVR machine.
NVR NVR machine.
मग NVR मशीनकडे गेलो असता हे जे स्मशानभूमी आहे तिथं जे नगरपंचायतनी नवीन अद्ययावत शवदाहिनी सुरू करण्याचा मनोदय व्यक्त केला, बऱ्याच दिवस झाला अजून काय सुरू नाही, परंतु ह्या घटना अघोरीसारख्या घडू नये म्हणून जे NVR हे ओपन केलं तर त्यावेळेस तिथे लाईट नव्हती, लाईट नसल्यामुळं वीज पुरवठा खंडित झाला आहे म्हणून त्या चेक केला असता तिथे वीज पुरवठा नव्हता, म्हणून चेक करायला त्यांचे ऑपरेटर मंडळी सगळे आली इथं दोघं तिघे जण, का नेमकं रात्री कोण आलं होतं त्याचा शोध घेण्यासाठी. परंतु इथे पाहिलं तर दुर्दैवाने ही जी वायर आहे, मेन जी वायर आहे ना, ती कट कोणतरी अज्ञात व्यक्तीने समाजकंटकाने केल्याचं दिसून आले. पहा, ही वायर समोर दिसते, म्हणजे CCTV कॅमेऱ्यामध्ये कोणी येऊ नये किंवा आम्हाला अघोरी पूजा करायची आणि यामध्ये आपण आपलं दुष्कृत्य दिसू नये, छायाचित्र कैद होऊ नये म्हणून कोणतरी अज्ञात व्यक्तीने ही वायरच कट करून टाकलेली आहे. त्यामुळे आता हे कोणी केलं किंवा काय केलं हे समजणं अवघड झालंय. पहा, ही स्पष्ट वायर दिसते, म्हणजे एक महिन्यात जवळजवळ 2 वेळा तपनेश्वर स्मशानभूमीत अघोरी पूजा अंधश्रद्धेला पूरक होईना असं कोणतरी समाजकंटकांनी वर्तन केलं. माणसाचा मृत्यू झाला, परंतु त्याच्या मागं काहीतरी वेगळ्या समाजकंटकांनी तिथे अघोरी पूजा करून आपलं वेगळं कृत्य साधण्याचा प्रयत्न केलाय असं दिसून आलंय. पहा, आता नेमकं काय घटना घडली किंवा काय इथं जे असतात त्यांच्याकडे आपण जाऊया, नेमकं काय झालंय किंवा काय नाही. रात्री कोणी आलं होतं का इथं?
रात्री बेवडे होते.
किती वाजता आले होते तरी?
हा, 10 वाजता.
किती वाजता आले होते? 10 वाजता आले होते. कुठं आले होते?
इथे दोघं बसले होते.
स्मशानभूमीत जिथं जाळतात तिथं बसले होते.
हा,
हा, आणि काय केलं?
काय ते काय कोणाला काय बोलले ते तिकडे ते बोलले ते तिकडे.
पण दोघे जण आले होते 10 वाजता.
हा.
म्हणजे काल एक मयत झाली दुपारी आणि त्याच्यानंतर रात्री इथं आलं होतं आणि त्या जिथं जाळतात किंवा जिथं अंत्यसंस्कार करतात तिथे ते
हा. दुपारी किती वाजता झाली रात्री ते?
मयत झाली. हा, मयत झाली आणि त्याच्यानंतर
4च्या 4:30 वाजता बंद झाली.
मयत झाली आणि त्याच्यानंतर रात्री दोघे जण येऊन गेले.
हा.
आणि तिथं ते जिथं जाळतात किंवा जिथं अंत्यसंस्कार करतात तिथं थांबून निघून गेले ते पुढं.
हा. हा, काय ते बरोबर केलं.
बडबड करत होते. ठीक आहे. बघा, यांनी हे जे प्रत्यक्षदर्शी आहेत, तिथे जे निवासी आहेत, तुमचं काय नाव बाबा?
अरे भाऊ कतले.
हरिभाऊ कतले. ठीक आहे. यांनी सांगितलं की इथं दोघे जण येऊन गेले आणि आपलं कार्यभाग साधून ते निघून गेल्याचंही दिसून आले. तर नेमकं आता CCTV फुटेजमध्ये काय मिळतंय का हे पाहण्यासाठी टीम आलेली आहे आणि ते आता लाईट वीज पुरवठा पूर्ववत करून काय त्याच्यात मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे. अंधश्रद्धेला पूरक होईन असं वर्तन करणारे काही समाजकंटक आहेत आणि अशा पद्धतीने माणूस मयत झाल्यानंतर त्याच्याबाबत शोक व्यक्त करणं किंवा त्या कुटुंबाला सहानुभूती होईल असं वर्तन करणं योग्य ठरतं. परंतु अंधश्रद्धेला पूरक अशा पद्धतीने इथे कोणतरी येऊन गुलाल किंवा अन्य काही वस्तू ठेवून आपलं कार्यभाग करतं, तर याला ही माणुसकी नाही म्हणायची. हे समाजकंटक कशा पद्धतीने काम करतात आणि त्या ज्यांचं मयत झाले त्या कुटुंबाला मनस्ताप देण्याचं काम करतात. अशा घटना महिन्याभरात 2 वेळा घडल्याने मंचर परिसरात खळबळ उडाली आहे. आता CCTV फुटेजमध्ये काय मिळतं का काही वेळानंतर ते दिसेल.